नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात एक असा प्रश्न आहे जो प्रत्येक चांगल्या, प्रामाणिक आणि संवेदनशील व्यक्तीच्या मनात नेहमी घर करून राहतो. नेहमी चांगल्या माणसाच्याच वाट्याला दुःख का येते? आपण रोजच्या जीवनात पाहतो की जे लोक मन मोकळे ठेवून जगतात, कोणाचेही वाईट चिंतत नाहीत, दुसऱ्यांना आधार देतात, मदतीचा हात पुढे करतात, तेच लोक आयुष्यात जास्त त्रासलेले दिसतात. त्यांच्या साधेपणाचा, त्यांच्या चांगुलपणाचा, त्यांच्या प्रामाणिक स्वभावाचा लोक गैरफायदा घेतात. अशा वेळी मनात एक तीव्र निराशा येते आणि आपल्याला वाटते की आजच्या जगात चांगुलपणा करणे म्हणजे मूर्खपणा आहे. लोक चांगल्या माणसांवर हसतात, त्यांना कमी लेखतात, त्यांच्या भावनांशी खेळतात. आपल्याला असं वाटते की आपण लोकांवर विश्वास ठेवून चूक केली, त्यांना मदत करून चूक केली. आपण स्वतःला विचारतो, मी माझ्या आयुष्यात कोणाचे वाईट केले नाही, नेहमी सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न केला, मग माझ्यासोबत असे का होत आहे? लोक माझ्या चांगुलपणाचा आदर का करत नाहीत? ते उलट माझ्याशी वाईट का वागतात? मग असे वाटते की आज भलाईचा जमाना राहिलाच नाही. आजच्या जगात चांगले वागणे हे चुकीचे आहे, कारण कितीही चांगले वागलो तरी लोक आपल्याला वाईट वागवतात. जर आपण लोकांबरोबर चांगले वागत असू तर लोकांनीही आपल्याबरोबर चांगले वागले पाहिजे. पण लोक आपली चांगुलपणाचा फायदा उचलतात. त्यांना वाटते की हा आपला स्वभाव नाही तर आपली मजबुरी आहे. जास्त चांगले वागलो की लोक आपल्याला रिकामटेकडा किंवा वेळ देणारा समजतात. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या या विचाराच्या मुळाशी चांगुलपणा या शब्दाचा असलेला आपला गैरसमज आहे. खऱ्या चांगुलपणाचा अर्थ हा नाही की लोक जसे आपल्याला कंट्रोल करतील, जसे सांगतील तसे आपण वागायचे. चांगुलपणा म्हणजे कोणासमोरही झुकणे नाही. चांगुलपणाचा साधा सरळ अर्थ आहे कोणाबरोबरही काही वाईट न करणे, कोणाच्याही मनाला दुःख न देणे आणि कोणाचेही नुकसान न चिंतणे. जेव्हा तुम्ही कोणाला दुःख देत नाही तेव्हा तुम्ही एक चांगल्या व्यक्ती म्हणून ओळखले जाता. पण याचा अर्थ हा नाही की तुम्ही प्रत्येकाच्या मर्जीप्रमाणे वागा. प्रत्येकापुढे नमावे याला चांगुलपणा म्हणत नाहीत, याला मूर्खपणा म्हणतात. जर तुम्हाला वाटत असेल की कोणी तुमच्या चांगल्या वागण्याचा फायदा घेऊ नये, कोणी तुम्हाला त्रास देऊ नये, तर आता ज्या 5 गोष्टी आपण चर्चा करणार आहोत त्या नेहमी लक्षात ठेवायला हव्यात. या गोष्टी तुमच्या आयुष्याचा कंट्रोल पुन्हा तुमच्या हातात देतील. नंबर 1, लोकांसाठी सतत उपलब्ध राहू नका. Set boundaries. मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लोकांसाठी सतत उपलब्ध राहू नका. जेव्हा तुम्ही सतत लोकांसाठी अवेलेबल असता तेव्हा हे दर्शवते की तुम्ही रिकामे आहात. लोकांच्या नजरेत तुमची किंमत आपोआप कमी होते. लोकांना माहीत असते की आपण या व्यक्तीकडे पाहिजे तेव्हा जाऊ शकतो, हा तर नेहमी फ्री असतो, या व्यक्तीची अपॉइंटमेंट घ्यायची काहीच गरज नाही. त्यामुळे ते तुमच्या वेळेची कदर करत नाही, ते तुमच्या वेळेला महत्त्व देत नाहीत, कारण तुम्ही नेहमी त्यांच्यासाठी उपलब्ध असता. दिवस असो वा रात्र, जेव्हा त्यांना गरज आहे तुम्ही हजर. मला इथे हे म्हणायचे आहे की तुम्ही कधीच कोणासाठी उपलब्ध होऊ नका, पण एवढे पण सहज उपलब्ध होऊ नका की लोक तुम्हाला गृहीत धरतील. नाईलाजाने किंवा मजबुरीने लोकांची मदत करू नका. आयुष्यात सर्वात जास्त महत्त्व तुम्ही स्वतःला द्या, तुमच्या वैयक्तिक आयुष्याला, तुमच्या आवडीच्या गोष्टींना, तुमच्या कामाला वेळ द्या. दुसऱ्यांना मदत करणे, दुःखी व्यक्तीला आधार देणे ही चांगली गोष्ट आहे. पण जर तुमच्या मदतीची कोणाला किंमत नसेल, कोणी तुम्हाला आदर देत नसेल, तर अशा लोकांसाठी धावपळ करण्याची किंवा स्वतःचा वेळ वाया घालवण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. तुम्ही स्वतःचा आदर कराल तेव्हाच लोक तुमचा आदर करतील. नंबर 2, नाही म्हणायला शिका. Learn to say no. दुसरी गोष्ट जी अनेक चांगली लोकांमध्ये कमतरता असते ती म्हणजे लोकांना नाही म्हणता नाही येणे. अनेक लोक सांगतात की त्यांना नाही म्हणता येत नाही, जो ज्याला पाहिजे तसा आमच्यासोबत व्यवहार करतो आणि आम्हाला भीती वाटते की नाही म्हटले तर लोकांना वाईट वाटेल. मित्रांनो, तुम्ही हा विचार अजिबात करू नका. जर तुम्ही हाच विचार करत बसलात की माझ्या नाही बोलल्याने लोकांना वाईट वाटेल, तर लोकांना काय वाटेल हे माहीत नाही, पण नाही न बोलल्याने तुम्हाला नक्कीच दुःख होईल. कारण तुम्ही इच्छा नसताना मजबुरी म्हणून ते काम करत आहात. तुमचे आयुष्य हे तुमच्यासाठी आहे. जोपर्यंत तुम्ही आनंदी होणार नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा खरा आनंद देऊ शकत नाही. जर तुमची इच्छा नसेल कुठे जाण्याची तर स्पष्टपणे नाही म्हणा. जर तुम्हाला काही देण्याची इच्छा नसेल तर नाही म्हणायला शिका. ही तुमची निवड आहे, आयुष्य तुमचं आहे, मर्जी पण तुमची चालायला पाहिजे. कोणाला नाही बोलल्याने तुम्ही वाईट व्यक्ती ठरत नाहीत. तुम्हाला वाटत असेल की मी स्वार्थी दिसेन, तर मित्रांनो मला सांगा, आजच्या जगात कोण स्वार्थी नाही? लोक दुसऱ्यांना तुमची सुखदुःखाशी काही फरक पडत नाही, तर मग तुम्हाला एवढे टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मनाला एकदम मोकळे ठेवा. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही हे काम नाही केले पाहिजे तर सरळ नाही म्हणा. नंबर 3, लोकांना आपला खूप जास्त वेळ देऊ नका. Value your time. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांना आपला अमूल्य वेळ खूप जास्त देऊ नका. मित्रांनो, आयुष्यात वेळ ही एक अशी गोष्ट आहे जी एकदा का तुम्ही कोणाला दिली की ती परत कधीच तुम्हाला मिळणार नाही. आयुष्यात गेलेला एक क्षण सुद्धा परत कधीच येत नाही. त्यामुळे कोणालाही वेळ देताना एकदम विचार करून द्या. अनेक लोकांची ही तक्रार असते की एवढं वर्ष आमचं नातं होतं, एवढा वेळ आम्ही त्यांना दिला, पण त्या बदल्यात आम्हाला फक्त दुःख आणि विश्वासघात मिळाला. मग मला सांगा, तुम्ही त्यांना एवढा वेळ दिलाच का? आता ते नाते तर राहिलं नाही, पण तुम्ही त्यांना दिलेला वेळ तुम्हाला कधीच परत मिळणार नाही. त्यामुळे सगळ्यात जास्त वेळ तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी द्या. नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी, कौशल्य विकसित करण्यासाठी वेळ द्या, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सर्वांगीण प्रगती होईल. तुम्ही स्वतः तन, मन आणि धनाने कसे समृद्ध व्हाल या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. जो वेळ तुम्ही स्वतःसाठी द्याल तो सगळ्यात जास्त तुमच्या कामी येईल. कुटुंबाला, मित्रांना वेळ द्या, पण आपल्या प्रगतीचा वेळ मारून नाही. तुमच्या वेळेचे योग्य व्यवस्थापन करा. नंबर 4, खूप जास्त लोकांची काळजी करण्याची सवय सोडून द्या. Focus on self care. चौथी गोष्ट म्हणजे सतत दुसऱ्यांची काळजी करण्याची सवय सोडून द्या. सतत दुसऱ्यांची काळजी केल्यामुळे तुम्ही आयुष्यात पुढे सरकत नाही. तुम्हाला काळजी करण्याची हौस असेल तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या ना. जर तुम्हाला दुःख असेल, टेन्शन असेल, तर सगळ्यात आधी तुम्ही स्वतःला या परिस्थितीतून बाहेर काढा आणि स्वतःला सक्षम बनवा. जर तुम्हीच आनंदी नाही तर दुसऱ्यांना आनंद कसा देऊ शकता? असे पाहण्यात आले आहे की जी लोक भावनिकदृष्ट्या लोकांशी जास्त जोडलेले असतात, लोकांची काळजी घेतात, अशी लोक भावनिक स्तरावर खूप जास्त दुःखी असतात. आणि मग हीच लोक तक्रार करत बसतात की कोणाला आमची पर्वा नाही, आम्ही लोकांची एवढी काळजी घेतो पण कोण आमची किंमत करत नाही. व मी म्हणतोय तुम्हाला लोकांची एवढी काळजी करण्याची गरज का आहे?
तुम्ही तेवढंच करा जेवढे तुमचे कर्तव्य आहे. कोणाच्या पाठीमागे आपले आयुष्य बर्बाद करण्याची काहीच गरज नाही. आधी स्वतःला सक्षम बना आणि स्वतःची काळजी घ्या. नंबर 5, कोणावरही अवलंबून राहू नका. Be independent. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे कोणावरही अवलंबून राहू नका. लोक अक्षरशः स्वतःचे आयुष्य दुसऱ्यांना समर्पण करून टाकतात. आम्ही तुमच्याशिवाय जगू शकत नाही, तुमच्याशिवाय या जगात आमचे कोण नाही. अशा प्रकारचे लोक सगळ्यात जास्त दुःखी असतात, कारण असे लोक आपल्या आयुष्याचा कंट्रोल दुसऱ्याच्या हातात देतात. जेव्हा ते कोणावर अवलंबून असतात तेव्हा त्यांचे आयुष्य खूप धोक्याचे असते. ते आपल्या आयुष्याचा कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, कारण त्यांचा कंट्रोल दुसऱ्याच्या हातात असतो. पण जेव्हा अशा लोकांचे डोळे उघडतात, जेव्हा ही लोक आपल्या आयुष्याचा कंट्रोल स्वतःच्या हातात घेतात, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, तेव्हा त्यांचे आयुष्य खूप सुंदर होऊन जाते. तुम्ही कधी हा विचार करू नका की हा नसेल तर मी कसा जगेल, ती नसेल तर मी कसा जगेल, मी हे जग कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने थांबत नाही. ही गोष्ट नकारात्मकतेने घेऊ नका. याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही आनंदी राहायला शिका, तुम्ही प्रसन्न राहायला शिका, तेव्हा मग तुम्ही लोकांना आनंद देऊ शकाल. ज्या व्यक्तीकडे स्वतःकडे पैसे नाही तो दुसऱ्याला काय दान देणार? जी व्यक्ती स्वतः आनंदी नाही ती दुसऱ्यांना आनंद कशी देऊ शकते? जी गोष्ट तुमच्याकडे नाही ती तुम्ही समोरच्याला कशी देणार? त्यामुळे स्वतःला समृद्ध आणि आनंदी बनवा. मित्रांनो, मला वाटते की जेव्हा तुम्ही या 5 गोष्टी तुमच्या आयुष्यात अंमलात आणाल तेव्हा आपोआप लोक तुमची कदर करायला सुरुवात करतील. चांगलं वागा, तर इतकेही चांगले वागू नका की लोक तुम्हाला गृहीत धरतील आणि तुमचा गैरफायदा घेतील. चांगुलपणाचा अर्थ समजूतदारपणा आणि स्वाभिमान जपून जगणे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.